सानिका स्पोर्ट्स फाउंडेशननं शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या सत्याहत्तराव्या जयंतीनिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवलाय. या प्रसंगी लहान मुलांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आलंय. राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या समाजसेवा आणि आदर्श कार्याला आदरांजली वाहण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
सानिका स्पोर्ट्स फाउंडेशननं शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या सत्याहत्तराव्या जयंतीनिमित्त एक स्तुत्य उपक्रम घेण्यात आला. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलंय. मुरगुड आणि आसपासच्या परिसरातील शाळेच्या विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ मिळालाय. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मदत करणं हा होता. सानिका स्पोर्ट्स फाउंडेशननं विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करून त्यांना शिक्षणाच्या मार्गावर पुढे जाण्यासाठी नेहमी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय.